सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, SHVR मध्ये शाळेनी नोंदणी नेमकी कशी करावी? SHVR म्हणजे काय? स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन 2025-26 साठी स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन नोंदणी सुरू झालेली आहे. मूल्यांकनासाठी नेमकं कुठं जायचं, आपल्याला मूल्यांकन करण्यासाठी आपल्या शाळेचं युजर नेम, पासवर्ड नेमकं कुठे जाऊन तयार करायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच जणांना संभ्रम पडेल की SHVR म्हणजे काय, तर आपण 2021-22 मध्ये स्वच्छ शाळा विद्यालय पुरस्कार याच्यासाठी नोंदणी केली होती. यावर्षी या योजनेचं, या उपक्रमाचं नाव बदललेलं असून ही मोहीम SHVR या नावाने आलेली आहे. तर बघूया आपण याची नोंदणी कशी करायची. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर मित्रांनो, ही नोंदणी करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ऑनलाईन जाऊ. तर बघा, आपण इथं आलोत, ब्राउझरमध्ये आलोत, गुगलमध्ये आलोत आणि इथं आल्यानंतर इथं टाका मित्रांनो SHVR, एवढं टाका फक्त. इथं नुसतं SHVR जरी टाकलं तरी आपल्याला पूर्ण वेबसाईट येऊन जाते. shvr.education.gov.in ही वेबसाईट आहे मित्रांनो. ह्या वेबसाईटवर आपण इथं आलोत मित्रांनो. या वेबसाईटवर आपण इथं आल्याच्या नंतर बघा, इथं एंट्री मारल्याबरोबर असं आपल्याला इथं पेज दिसतं या वेबसाईटचं. Department of School Education and Literacy यांची ही Ministry of Education Government of India यांची ही वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवर आल्यानंतर इथं आपल्याला सगळ्यात अगोदर भाषा बदलून घ्या, कारण इंग्रजी विषयी आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून आपल्याला इथं हिंदी करायचं. ज्यांना प्रॉब्लेम येत नाही त्यांनी इंग्रजी ठेवलं तरी चालते. बघा, आपण भाषा बदलून घेतली. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर इथं सुरुवातीलाच दिलेलं आहे, आपण SHVR म्हणजे काय याच्याविषयीचा व्हिडिओ बनवला आहे स्वतंत्र, तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वर आय बटनवर देखील दिलेला आहे. तर इथं लॉग इन आणि साइन अप. तर मित्रांनो, आपण लॉग इन डायरेक्ट करू शकत नाही, कारण आपण पहिल्यांदा या योजनेत भाग होत घेतोय आपण, त्याच्यामुळे साइन अपवर आपण क्लिक करायचं. साइन अपवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने इथं दिसतं बघा. तर इथं स्कूल उपयोग करता आणि मूल्यांकन करता आणि अन्य. तर इथं जर इथं दुसऱ्या याच्यावर जर एक क्लिक आला असेल किंवा मूल्यांकन करतावर जर आले असेल, अन्यवर आला असेल, तर ते आपण स्कूलवर करून घ्यायचं आहे, कारण आपण शाळेचे प्रमुख या नात्यानं ही नोंदणी करत आहोत. तर सगळ्यात अगोदर इथं युडायस कोड टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा. पासवर्ड आपल्याकडे नाही आहे सध्या, आपण तिथं टाकू शकत नाही, म्हणून आपल्याला साइन अप करेवर क्लिक करायचं. सगळ्यात अगोदर साइन अप करेवर क्लिक करा. इथं क्लिक केलं आपण, इथं क्लिक केल्याबरोबर आपल्याला या पद्धतीनं डबल इथं असं इथं हे दिसायला लागेल. आणि इथं आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code टाकायचा मित्रांनो. UDISE code आपण टाकला की आता मी तर साधन व्यक्ती, मला प्रत्यक्षात शाळा नाही, त्यामुळे आमचे केंद्रप्रमुख साहेब आहे त्यांच्या शाळेचा मी UDISE code इथं भरत आहे. UDISE code टाकायचा, हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा भरून घ्यायचा मित्रांनो. आणि हा कॅप्चा भरून घेतल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षामध्ये इथं जारी रेखेवर क्लिक करायचं. जारी रेखेवर क्लिक करता क्षणीच आपल्याला ते काय म्हणतं, आता UDISE code आपण टाकलाय पण आता मोबाईल नंबर टाका म्हणतं. तर आपल्याला इथं मुख्याध्यापक साहेबांचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे मित्रांनो. तो मोबाईल नंबर आपण इथं टाकला की बघा पुढं काय होतं. हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर परत एकदा कॅप्चा भरा म्हणतं ते. बघा आपण परत एकदा हा कॅप्चा भरून घेऊ मित्रांनो. बघा हा आपण कॅप्चा भरून घेतला आणि आता आपल्याला डबल जारी रेखेवर क्लिक करायचं. आता जारी रेखेवर क्लिक केल्यानंतर इथं काय आलं बघा की इथं हे बघा डबल मी क्लिक करतो तुम्हाला वाचायसाठी. मी मुद्दाम इथं जो नंबर टाकलेला आहे तो मी म्हणजे इथं बरेच जण ही चूक करतात, ती चूक निदर्शनात आणून देण्यासाठी मी इथे मुख्याध्यापकाचा नंबर टाकला. पण कोणता नंबर टाकला, जो मोबाईल नंबर UDISEला कनेक्ट नाही तो. असा जर नंबर तुम्ही टाकला तर ते इथं चूक सांगतं आपल्याला, ते म्हणतं की हा तुमचा या UDISE संबंधित मोबाईल नंबर नाही आहे. म्हणून मुख्याध्यापकाचा जो मोबाईल नंबर टाकायचा आहे आपल्याला, तो आपल्याला जो UDISEला कनेक्ट आहे तोच मोबाईल नंबर इथं टाकणं आपल्याला अपेक्षित आहे मित्रांनो. जो UDISEला मोबाईल नंबर मुख्याध्यापकांचा कनेक्ट आहे तो मोबाईल नंबर इथं टाका. इथंच जास्त प्रॉब्लेम येतो, बरेच जण कोणताही मोबाईल नंबर टाकतात दुसरा आणि मग म्हणतात की नोंदणीच होत नाही, आम्हाला OTPच येत नाही. तर असं होऊ शकतं आपल्या बाबतीमध्ये. असं होऊ नये म्हणून मी प्रत्यक्षात इथं उदाहरण देखील घेतलं ते की काय होऊ शकतं आणि त्याच्यामुळे OTP येणार नाही. आता 100% बघा तुम्ही, हे बघा गेला OTP. मुख्याध्यापकांना प्रत्यक्षात त्यांच्या मोबाईलवर OTP गेलेला आहे. जर लक्षात नाही आलं तुमच्या तर इथं एक गोष्ट करायची. काय गोष्ट करायची इथं अशी गोष्ट करायची आपण की प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं हे करता येईल की इथं खाली 4 अंक दाखवते पहा. समजा आपण चुकीच्या याच्यावर OTP पाठवला तर इथं 4 अंक दाखवते आणि त्या 4 अंकावर आपल्याला प्रत्यक्षात तिथं बघता येईल की मुख्याध्यापकाचा UDISला कोणता नंबर आहे आणि आपल्याला प्रत्यक्षात मग तिथं हे करायचं. आता OTP प्राप्त नाही हुआ, जर नसन झाला तर आपल्याला डबल हे करता येतं, पण मात्र प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं या पद्धतीनं इथं नोंदणी करता येईल आणि या पद्धतीनं आपल्याला मुख्याध्यापकाचा हे करता येईल. आपल्याला नंबर मात्र इथं आपल्याला डबल बदलवता येत नाही. इथं फक्त रिसेंट OTP एवढंच करता येतं आपल्याला, बाकी काही करता येत नाही. तर हा आलेला OTP आपण भरून घेऊ मित्रांनो. जो मुख्याध्यापकाच्या मोबाईलवर OTP गेला तो OTP आपल्याला इथं टाकायचा आहे, तो भरून घेऊ आपण.
हे बघा, या पद्धतीनं आलेला OTP आपण भरून घ्यायचा आणि जारी रखेवर क्लिक करता क्षणी आपल्याला या पद्धतीनं इथं शाळा दिसायला लागते. बघा, संपूर्ण शाळा दिसते आपल्याला. हे बघा, जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल देवडी हातगाव, बघा पत्ता देवडी हातगाव, हे सगळं दिलेलं आहे इथं. हे सगळी शाळा आपल्याला इथं आता दिसायला लागलेली. आता इथं त्यांनी काय विचारलंय आपल्याला ते बघूया आपण. आपल्याला काय विचारलंय त्यांनी इथं बघा, उत्तरदाता का पदनाम. उत्तरदाता का पदनाम म्हणजे काय? उत्तरदाता म्हणजे जो प्रधानाचार्य, प्राध्यापक, कार्यवाहक प्राध्यापक, शिक्षक, विद्यालय अन्य करता. आपण इथं कोणाचा भरणार आहे? मुख्याध्यापकाचा. ओके. त्यानंतर क्या स्कूल सीमावर्ती गाव में स्थित है? सीमावर्ती म्हणजे जे सीमेच्या भागावर आहे का, तर नाही, हे मधामध्ये मैदानी प्रदेशात आहे, कोणत्याही देशाच्या किंवा राज्याच्या सीमेवर ही शाळा नाही. स्कूल परिसर का उपयोग. आता स्कूल परिसर का उपयोग इथं आपल्याला क्लिक करायचं. एक ही विद्यालय जो एक से अधिक परिसरों में संचालित होता है, एक ही परिसर में एक से अधिक विद्यालय अलग अलग UDISE code वाले, एक विद्यालय दोन शिफ्टमध्ये चालणारे, एकल विद्यालय एक पाली. तर आपली जी शाळा आहे ती कोणती आहे? एकल विद्यालय आहे, तिथं काही एकपेक्षा जास्त हे भरत नाही आहे. आणि नंतर बघा, म्हणजे ही जी कोणती माहिती भरली आपण इथं वर जी माहिती होती ती आपल्याला UDISEवरून आलेली माहिती आहे. अप्पर प्रायमरी स्कूल आहे का, त्यानंतर मोबाईल नंबर दिलेला आहे, नॉन रेसिडेंटी स्कूल आहे, हे मुख्याध्यापकाचं नाव आलेलं आहे, हे बघा नाव आलेलं आहे त्यांचं, हे सगळी इथं माहिती आहे. म्हणून ही सगळी माहिती वरची बरोबर आहे. या चॉकबॉक्समध्ये क्लिक करा, मैं सहमत हूँ आणि सत्यापित करे, आगे बढ़े. आता इथं पुढं आल्यावर तुम्हाला इथं पासवर्ड तयार करायचा. आतापर्यंत आपण पासवर्ड क्रिएट केला का? नव्हता केला, म्हणून इथं पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करण्याच्या काही सूचना दिलेल्या आहे. पासवर्ड कम से कम 8 अक्षरों का होना चाहिए और इसमें एक अपर केस अक्षर, एक नंबर और कोई एक विशेष वर्ग शामिल होना चाहिए. अपने नाम, जन्मतिथि या स्कूल के नाम जैसे आसानी से अनुमान लगाए जा सकते हैं, ऐसे पासवर्ड मत क्रिएट करिए. म्हणजे तसे पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचं नाहीये, सहज सोपा पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा नाही असं सांगितलंय त्यांनी. ओके, आपण क्रिएट केलाय आणि साइन अप करे. ओके, सफलतापूर्वक सेट किया गया है, आपका पासवर्ड सफलतापूर्वक सेट किया गया है असं म्हणतं ते. आणि आता आपल्याला प्रत्यक्षामध्ये या शाळेचं युजर नेम पासवर्ड क्रिएट झालेला आहे. आणि नंतर मग इथं क्या विद्यालय में पेयजल के पास अपशिष्ट जल ग्रे वाटर के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है, निम्न में से एक सर्वोत्तम विकल्प का चयन कीजिए. आणि इथं काय दिलेलं आहे, कोई सुरक्षित निष्पादन व्यवस्था नहीं, प्रणाली क्रियाशील नहीं, खुली नाली में बहाव. म्हणजे जे म्हणजे वाया जाणारं जे पाणी आहे ते शाळेचं नेमकं कुठं जातं? रसोई बगीचा, तर ही जी शाळा आहे या शाळेचं किचन गार्डनला जाते, म्हणून आपण इथं किचन गार्डन निवडले. क्या विद्यालय में हाथ धोने के स्थानों के पास अपशिष्ट जल ग्रे वाटर के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है? निम्न में से एक. जे विद्यार्थी हात धुतात ते पाणी कुठं जातं? ते देखील किचन गार्डनलाच जातं आहे. आणि म्हणून पुढं जायचं आहे, पुढं यायचं आहे आपल्याला. आणि मग आपल्याला इथं दिले प्राथमिक जानकारी विचारलेली आहे. क्या विद्यालय को SVP 2016-17 और 17-18 21-22 के समग्र विद्यालय श्रेणी के अंतर्गत निम्न स्तरों पर सामान्य सर्टिफिकेट ऑफ मेरिट प्राप्त हुई है? हा नहीं, म्हणजे तुमच्या शाळेला हे प्राप्त झालेलं आहे का? तर हे सगळं सुरुवातीची माहिती आहे. ही सुरुवातीची माहिती आपल्याला सगळी भरायची. ही सगळी माहिती भरूनच आपल्याला नंतर पुढं जायचं आहे मित्रांनो. या पद्धतीनं आपण लॉग इन करायचं आहे. ओके, आपण इथं थांबूया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.